नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
लोणंद या ठिकाणाहून रात्री उशिराने स्प्रिट भरलेला टँकर श्रीरामपूरकडून टिळकनगर डिस्लरीकडे जात असताना श्रीरामपूर शहरातील महात्मा गांधी पुतळा याच्या संरक्षण कठड्याला जाऊन भिडले. या संदर्भात श्रीरामपूर शहरातील नागरिकांकडून माहिती मिळाल्याने त्वरित तिरंगा न्यूज टीम त्या ठिकाणी पोहोचली. सदर घटनेचा व्हिडिओ घेतला असता प्रथमदर्शनी असे निदर्शनास आले की स्प्रिटने भरलेल्या आरती ट्रान्सपोर्ट नीरा या गाडीवरील ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्याचा ताबा वाहनावरील सुटला व टँकर रिव्हर्स येत शहराच्या मध्यभागी असलेल्या महात्मा गांधींच्या संरक्षण भिंतीवर आदळले. आज श्रीरामपूर शहरातील मध्य ठिकाणी असलेले गांधी पुतळा या ठिकाणी लोणंदहून येत असलेला स्प्रिटचा टँकर, ज्यामध्ये स्प्रिट भरलेला आहे, हा टँकर या ठिकाणी गांधी पुतळा या बॅरिगेटला धडकलेला आहे. सदर या बाबत चौकशी केली असता त्या ठिकाणी एक्साईजचा ऑफिसर या टँकरमध्ये असणं गरजेचं होतं, मात्र या टँकरवर कुठल्याही प्रकारचं अधिकारी किंवा शासकीय माणूस नसल्याने आणि तो ड्रायव्हर जो आहे तो मद्यधुंद असल्याने तो, तो फुल लोडेड असला असा आपल्याला निदर्शनास आलेला आहे. याविषयी नागरिकांकडून चर्चेचा विषय बनला आहे आणि लवकरच याच्यावर कारवाई व्हावी याकरता सर्वांची मागणी होत आहे. टिळकनगर डिस्लरी या ठिकाणी दारू बनवण्यासाठी वीस हजार लिटर कॅपॅसिटी असणारा टँकर दारू बनवण्यासाठी जात होता, मात्र त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सदर गाडीसोबत एक्साईज ऑफिस यांच्याकडून नेमणुकीत असलेले कॉन्स्टेबल हे तीन गाड्या सोबत असून त्यातील एका गाडी क्रमांक एम एच बारा क्यू डब्ल्यू शहाण्णव चव्वेचाळीस या गाडीवरील ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत असल्याने नागरिकांच्या तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या.
आत्ता जो इथून टँकर गेला तो फुल स्पीडनी भरेले. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन शेजारी गांधी पुतळा याला धडकला तो. रात्री तीन वाजता येऊन हा इथे येऊन धडकला तो. त्याच्यात तीस पस्तीस टन स्पीड आहे. अगर काही हनवणी घडली असती तर ह्याला जबाबदार कोण राहिला असतं?
नेमका आपल्याला कधी आणि कसं लक्षात आलंय?
हे आत्ता आम्ही आहे ना साडेसहा साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान राऊंडला आलो होतो आम्ही चक्कर मारायला मॉर्निंग वॉकला, तेव्हा आम्हाला कळालं की एक टँकर इथे येऊन माग मागच्या साईडने धडकले आहे.
या संदर्भात आपण कुठे सूचना वगैरे कोणाला काही सांगितलंय?
सूचना वगैरे नाही, त्यांनी आपलं आपलं हे घेऊन आले, ट्रेन घेऊन आले, आपलं आपलं काढून घेतलं त्यांनी. या मग आम्ही सूचना फक्त तुम्ही पत्रकार लोकांना सांगितलं, ते त्या ठिकाणी आले.
आता नेमका तो टँकर कोणत्या भागात गेलेला आहे आणि कसं परिस्थिती?
तो टँकर इथं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या बा परिसरात आहे आता सध्याला, क्रेननी घेऊन गेलेला आहे.
या संदर्भात तिरंगा टीमने श्रीरामपूर भरारी पथक क्रमांक एक यांच्याशी संपर्क साधला असता मिळालेल्या माहितीने ठिकाणी एक्साईज भरारी पथक येथील उपनिरीक्षक पाटील यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आणि त्यामध्ये स्पिरिटच असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. सदर गाडीसोबत एक्साईज ऑफिस यांच्याकडून नेमणुकीत असलेले कॉन्स्टेबल हे तीन गाड्या सोबत असून त्यातील एका गाडी क्रमांक एम एच बारा क्यू डब्ल्यू शहाण्णव चव्वेचाळीस या गाडीवरील ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत कसा यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. शासनाच्या नियमानुसार दारूबंदी अधिकाऱ्यांनी त्या चालकाची मेडिकल करणे व सोबत असलेल्या कॉन्स्टेबल याच्यावर ऍक्शन घेणे अपेक्षित होते. मात्र टिळकनगर एक्साईज ऑफिसर व श्रीरामपूर भरारी पथक क्रमांक एक यांच्या दारूबंदी विभागाच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अशा प्रकारचे बेजबाबदारी दर्शवणाऱ्या दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी श्रीरामपूर शहरातील नागरिकांकडून होत आहे.
या ठिकाणी होता तो स्पीडने फुल भरलेला होता. तो इथे येऊन गांधी पुतळ्याला धडकला. त्याबरोबर कोणता अधिकारी नव्हता, एक्साईजचा अधिकारी कोणी नव्हता. अगर उद्या काही घटना घडली असती तर याला जबाबदार कोण?
या मोठ्या अपघातातून आज श्रीरामपूरकर यांची सुटका झाली. मात्र ड्रिंक अँड ड्राईव्ह या केसेस मोठ्या प्रमाणावर असून या संदर्भात सरकारने कडक निर्णय घेतले आहेत. पाहूया या संदर्भात मद्यधुंद असलेल्या ड्रायव्हर त्याच्यावर नगरपालिका मुख्याधिकारी काय कारवाई करतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.